कल्याण ग्रामीणमधील रायते गावामध्ये सलग पंधराव्या वर्षाचा श्री साईबाबा पालखी पदयात्रा सोहळा यावर्षी संपन्न होत आहे. दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रायते गावामध्ये पालखी प्रदक्षिणा घालण्यात आली. त्यानंतर सतरा डिसेंबर ते चोवीस डिसेंबरपर्यंत रायते गाव ते श्री क्षेत्र शिर्डीपर्यंत पदयात्रा पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये रायते गावातील आणि परिसरातील अनेक साई भक्त मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत. गावागावामध्ये या साई भक्तांचे आणि श्री साई समितीचे साईमय असे स्वागत होत आहे. तसेच चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी हे सर्व साई भक्त आपल्या रायते गावात परत येणार आहेत. त्यानंतर सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संध्याकाळी सहा ते दहा या वेळेत साई भंडाऱ्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच साई भजन मंडळ असोसे तालुका मुरबाड यांचं साई संगीत सेवेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या भंडाऱ्याला तसेच या साई पालखी पदयात्रा सोहळ्यामध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग व्हावं अशा प्रकारचे आवाहन साई दर्शन युवा समिती रायतेचे अध्यक्ष नरेश सुरोशी यांनी आवाहन केले आहे. पत्रकार भरत दळवी यांनी भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीने या पालखी सोहळ्याला शुभेच्छा दिल्या. या पालखी पदयात्रा सोहळ्यामध्ये रायते गावातील सर्व ग्रामस्थ, परिसरातील सर्व तमाम साई भक्त यांनी सुद्धा मोठ्या आनंदाने सहभाग घेतला आणि साई समितीच्या सर्व साई भक्तांना शुभेच्छा दिल्या. प्रभाकर पवार, महेश पवार, दिलीप सुरोशी, रवींद्र सुरोशी, भगवान पवार या मंडळांच्या प्रमुख पदाधिकारी तसेच सर्व सदस्यांनी पंधराव्या वर्षाचा हा कार्यक्रम साई दर्शन युवा सेवा समिती रायते अंतर्गत भव्य पालखी पदयात्रा सोहळा यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले आहेत.
शिर्डीस ज्याचे लागतील पाय, टळतील अपाय सर्व त्याचे. कल्याण तालुक्यातील रायते गावापासून साई दर्शन युवा समितीच्या माध्यमातून पंधराव्या वर्षाचा साई पदयात्रा पालखी सोहळा साजरा होतोय. आपल्या सोबत आहेत कल्याण तालुक्यातील रायते गावातील आणि परिसरातील सर्व तमाम साई भक्त. सलग पंधरा वर्ष पायी कल्याण तालुक्यातील रायते गावापासून शिर्डी नगरीपर्यंत साईबाबांच्या दर्शनासाठी पालखी जात असते. सध्या बापसई गावाच्या नॅशनल हायवेवर ही पोहोचलेली आहे. आपल्या सोबत आहेत या समितीचे अध्यक्ष. कशा प्रकारे आपण साई पालखी सोहळा आयोजित करता, कोणकोणते कार्यक्रम होतात, भंडारा कधी आहे, काय सांगाल?
आपला साई पालखी सोहळ्याचा पंधरा वर्ष
दिसत नाही काही, काय दिसत नाही.
भरत दळवी साहेबांचंही आम्हाला.
प्रत्येक वर्षी सहकार्य असतं आणि आमचा हा कार्यक्रम पालखी सोहळ्याचा हा कार्यक्रम आम्ही जास्तीत जास्त व्यसनमुक्ती याच्यावर आम्ही हा भर देतो.
काही दिसत नाही पक्क्या. हा, तुझं काही दिसत नाही. चालू आहे.
या पालखी सोहळ्यात आम्ही आठ दिवस कुठल्याही प्रकारचं व्यसन या पालखीत आमच्या चालत नाही आणि जास्तीत जास्त साई भक्त या पालखीत येऊन व्यसन सोडलेले आहेत, असे साई भक्त आमच्या पालखीमध्ये आहेत. आणि आज तुम्ही या ठिकाणी आम्हाला भेट दिली त्याबद्दल आमच्या मंडळातर्फे मी तुमच्या या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि तुमचे असेच सपोर्ट सहकार्य आम्हाला वेळोवेळी लाभे असे मी या साईचरणी प्रार्थना करतो. आणि
किती दिवस चालणार आहे पालखी सोहळा?
ही साई पालखी सोहळा आठ दिवस चालेल. तिकडनं आल्यानंतर सव्वीस तारखेला आपण एक साई भंडाराचा कार्यक्रम राहील, त्यात आपण संगीत भजन वगैरे साई भजन वगैरेचा कार्यक्रम ठेवतो आणि वेगवेगळे उपक्रम आपले या पालखीमार्फत चालू असतात.
काही दिसत नाही. बंद केला वाटतंय. मी बंद झालं. मला लागेल इथले.
मोठ्या संख्येने आपण बघू शकता ही पालखी आता थेट शिर्डीकडे निघालेली आहे.
दिसतो ना.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावीस वरून शिर्डीपर्यंतचा हा हजारो मैलांचा प्रवास रायते गावातील साई भक्त त्या ठिकाणी करत असतात.
अपाय सर्व त्याचे या उक्तीप्रमाणे आज श्रद्धा आणि सबुरीचं प्रतीक असलेल्या शिर्डी नगरीपर्यंत दरवर्षी कल्याण तालुक्यातील साई दर्शन युवा समितीच्या माध्यमातून सलग पंधराव्या वर्षाचा पालखी पदयात्रा सोहळा आपल्या समितीच्या माध्यमातून आज सुरू होत आहे.
बंद कर.
संपूर्ण रायते गावामध्ये प्रदक्षिणा, पालखी प्रदक्षिणा या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून ग्रामस्थांच्या सहकार्याने राबवण्यात येणार आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा हा सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा होतो आहे. चोवीस तारखेला शिर्डी नगरीवरून आपल्या रायते गावात ही समिती आणि मंडळाचे सर्व साई भक्त गावात येऊन सव्वीस तारखेला गावामध्ये साई भंडाऱ्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा गावातील सर्व साई भक्तांना, त्याचप्रमाणे या समितीचे अध्यक्ष नरेशजी सुरोशी, त्यांचे सर्व पदाधिकारी आणि साई भक्त, आपणा सर्वांना मी भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीनं साई शुभेच्छा देतो आणि संपूर्ण शिर्डीपर्यंतच्या भक्तिमय प्रवासामध्ये साईबाबांचा उदंड आशीर्वाद आपल्याला लाभावा. या गावामध्ये सतत साई चैतन्य बघायला मिळावं. लहान मुलांच्या पासून ज्येष्ठ नागरिकांच्या पर्यंत सर्वच जण या पालखी सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभागी होत असतात आणि समितीच्या माध्यमातून सुंदर अशा भंडाऱ्याच्या कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन या ठिकाणी केलं जातं. सर्व समितीच्या साई भक्तांना, सहभागी होणाऱ्या सर्व साई भक्तांना या ठिकाणी मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. ओम साईराम.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.